एक हजाराची लाच घेताना कृषी सहाय्यकाला अटक. बॅटरी स्प्रे पंप देण्यासाठी मागितली लाच. कुठली आहे घटना, जाणून घेण्या अगोदर कृपया आमच्या वैनगंगा न्यूज या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा. Wainganga news live network, Maharashtra. Chandrapur. शेतमालावर फवारणी करण्यासाठी लागणारे बॅटरी स्प्रे पंप देण्यासाठी एक हजाराची लाच मागणाऱ्या कृषी सहाय्यकाला लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी दिनांक पाच रंगेहाथ अटक केली. या घटनेने कृषी विभागात खळबळ उडाली आहे. सरजीव अजाबराव बोरकर वय छत्तीस असे या लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालय भदावती येथे बोरकर काम करत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, तक्रारदार हे मौजा माजरी कॉलरी, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी असून शेतकरी आहेत. त्यांची नंदरी येथे शेती असून त्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालय भद्रावती येथे महाडीबीटी योजनेअंतर्गत बॅटरी स्प्रे पंप मिळावा यासाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अर्ज केला होता. त्यानुसार तक्रारदार यांना बॅटरी स्प्रे पंप सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्येच मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कृषी विभागामार्फत स्प्रे पंपाचे वाटप करण्यात आले होते. परंतु तक्रारदार बाहेरगावी असल्याने स्प्रे पंप घेऊ शकले नाहीत. त्यानंतर त्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालय भद्रावती येथे जाऊन कृषी सहाय्यक सरजीव अजाबराव बोरकर यांची भेट घेतली असता कृषी स्प्रे पंप देण्यासाठी टाळाटाळ केली. मात्र सोमवारी दिनांक तीन त्यांनी तक्रारदार यांना फोन करून बॅटरी स्प्रे पंप देण्यासाठी एक हजाराच्या लाचेची मागणी केली. परंतु तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत विभागाला तक्रार केली. त्यानंतर सापळा रचून लाचलुचपतने कृषी सहाय्यकाला रंगेहाथ ताब्यात घेतले. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. आप सभी का धन्यवाद.